Satara जिल्ह्याच्या राजकारणात सध्या एकच चर्चा रंगली आहे, ती म्हणजे Maan Khatav चे आमदार आणि ग्राम विकास मंत्री Jaykumar Gore आणि विधान परिषदेचे माजी सभापती Ramraje Naik Nimbalkar यांच्यातील राजकीय संघर्षाची. गेल्या अनेक वर्षांपासून हे दोन दिग्गज नेते एकमेकांविरोधात कुरघोडी आणि टीका टिप्पणी करताना दिसत आले. त्यामुळे राजकारणात गेल्या अनेक वर्षांपासून Maan चे भाजप आमदार Jaykumar Gore आणि Ramraje Naik Nimbalkar यांच्यातील संघर्ष टोकाला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र अलीकडेच Phaltan तालुक्यातील कोळकी या ठिकाणी झालेल्या एका विकास कामाच्या शुभारंभ आणि लोकार्पण कार्यक्रमात या वादाने नवीन वळण घेतलंय. या कार्यक्रमात Ramraje Naik Nimbalkar यांनी Jaykumar गोरेंना चक्क शुभेच्छा देत वैयक्तिक वैर नसल्याचं सांगितलंय. मुळात Satara Phaltan च्या राजकारणातील या संघर्षाची पार्श्वभूमी काय आहे याबद्दल आपण पुढे जाणून घेऊच. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, राजकारणात गेल्या अनेक वर्षांपासून Maan चे भाजप आमदार Jaykumar Gore आणि Ramraje Naik Nimbalkar यांच्यातील संघर्ष नेहमीच चर्चेचा विषय बनलाय. अगदी काही दिवसांपूर्वीच मंत्री Jaykumar Gore यांनी नाव न घेता रामराजेंवर बोचरी टीका केली होती. ते म्हणाले होते, देवेंद्र पावले नाहीतर जेलमध्ये गेला असता, आता तरी सुधरा, नीट वागा, अशी जहरीली टीका गोरे यांनी केली होती. आणि त्यांच्या या टीकेला प्रत्युत्तर देताना रामराजे यांनी Phaltan मधील एका कार्यक्रमात आपली भूमिका मांडली. साताऱ्याच्या Phaltan मध्ये कोळकी या ठिकाणी एका विकास कामाचा शुभारंभ आणि लोकार्पण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमानिमित्ताने बोलताना Ramraje Naik Nimbalkar यांनी Jaykumar गोरेंना चक्क शुभेच्छा दिल्या. गोरेंसोबत माझी वैयक्तिक कोणतंही भांडण नसल्याचं सांगत त्यांनी गोरगरिबांसाठी सत्तेचा चांगला वापर करून गरिबांची कामं करावीत असा त्याला सांगण्याचा मला अधिकार असल्याचं त्यांनी म्हटलंय. आणि एवढाच नाही तर Jaykumar Gore यांच्या या टीकेला माजी सभापती Ramraje Naik Nimbalkar यांनी त्यांच्याच शैलीत उत्तर दिलंय. ते म्हणालेत, मी माझ्या तोंडाला सेन्सरशिप लावली आहे, योग्य वेळी ती उठेल. सध्या मला धमक्या येत आहेत पण मला सिक्युरिटी नाहीये, मी आपला एकटा फिरतोय असं रामराजे यांनी म्हटलंय. तसंच मंत्री Jaykumar Gore यांचे आणि माझे वैयक्तिक वैर नाहीये, योग्य वेळी त्यांना सर्व काही सांगेन अशा शब्दात Ramraje Naik Nimbalkar यांनी Jaykumar गोरेंना उत्तर दिलंय. पण आता खरा प्रश्न हा आहे की रामराजे आणि Jaykumar Gore यांच्यातील हा सौहार्दाचा हात खरोखरच पॅचअपचा संकेत आहे की हा फक्त राजकीय डावपेचाचा भाग आहे? आणि जसं की रामराजे म्हणालेत की त्यांना त्यांच्या तोंडाला लावलेली सेन्सरशिप योग्य वेळी उघडली जाणार आहे. त्यामुळे ही सेन्सरशिप कधी आणि कशी उघडेल आणि त्यामुळे Satara जिल्ह्याच्या राजकारणात कोणतं नवीन वादळ येईल हे बघणं खरोखरच महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.